नमस्कार मंडळी, आज आहे संडे आणि आम्ही आहेत मम्मीकडे. गुड मॉर्निंग कर.
Good morning teacher.
Teacher teacher आहे.
तर मंडळी, सकाळी इथे मस्त मम्मीने नाश्ता बनवला होता. पहिले पप्पा आणि वैभव खाऊन घेत आहेत, नंतर मग मी आणि रिहांश बसलो. मस्तपैकी मटारचे कटलेस बनवले होते, तुम्ही बघू शकता. आणि ग्रीन चटणी तर इतकी भारी आहे ना, पुदिनाची चटणी बनवते मम्मी, खूपच यम्मी असते. आणि त्यासोबतच सॉस आणि थोडासा मेयोनीज पण घेतला होता. आणि मटार कटलेस खूपच भारी झाले होते. मी एक दिवशी ह्याची रेसिपी नक्की शेअर करेन यूट्यूबवरती. तर चला आता आम्ही मस्त नाश्ता एन्जॉय करतो.
बॉय.
तुला आता कळतं का? हां, काय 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 सिलेक्ट करायचं?
मेयोनीज पण छान लागतं ना?
तुला कळतं, मला नाही.
नाश्ता तर एकदम भारीच झाला होता. त्यानंतर मग मम्मीने मस्त वॉटरमेलॉन ज्यूस केला होता आमच्यासाठी, तो पण एक नंबर झाला होता वॉटरमेलॉन ज्यूस. तर मी वॉटरमेलॉन ज्यूस घेत असताना रियांश बघा मला कसा चिडवतोय, तुम्हाला ऐकवते.
असं काय काम आहे? हम्म, यम्मी.
हावरट. हावरट. हावरट.
त्यानंतर मग मम्मीला म्हटलं दे मला काय भाजी वगैरे निवडायची असेल तर, बसून कंटाळा आला होता मला. मम्मी आणि काजल जेवण बनवत होते छान, आणि मी मग इथं भाजी वगैरे निवडत होते. आणि त्यानंतर आम्हाला मूवीलाही जायचं होतं. तर संध्या दुपारचं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी सहाचा शो होता मूवीचा. छावा मूवी बघायला गेलो आम्ही. खूप आमच्या इथे पूर्ण हाऊसफुल होतं, खूप लेट तिकीट्स मिळाले मला, पण लेट का होईना मी तो टॉकीजलाच बघायचं असं ठरवलं होतं. आणि रिहांश पण खूप एक्सायटेड होता आणि सोबत मी मम्मी पप्पांना घेऊन गेले, कारण त्यांनीही पाहिला नव्हता मूवी. तर चला आता मूवी पण बघतो आम्ही. आणि मग नंतर सुटल्यानंतर मग घरी जाऊन मॅच बघायची आहे, कारण आज आहे आपली फायनल मॅच चॅम्पियन्सची, चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी. तर चला तुम्हाला पण दाखवते.
तर कोणी मूवी पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यानंतर घरी आलो आणि मॅच लावली. जेवताना पण मॅचच पाहत होतो आम्ही.
<laughs>
खतरनाक.
कोहली बघ, कोहली बघ.
ते बघ.
वाव, सुपर.
दुबईला हे चांगलं आहे.
अहो, मॅन ऑफ the सिरीज कोणाला भेटेल?
चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता छानपैकी आम्ही सेलिब्रेट करणार आहोत आपण विन झालो त्याबद्दल. तर चला भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.